लावायचा आहे मग घेऊन जावा.
नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. खरं तर आपण आहोत कृषी प्रदर्शनामध्ये, नारायणगाव येथील कृषी प्रदर्शनामध्ये एक नाविन्यपूर्ण स्टॉल आहे, ज्या ठिकाणी 12 प्रकारच्या कोंबड्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
निलावात निलावात रविवारी.
दादा आहेत आपल्यासोबत, शिंदे फार्म किंवा मयूर हॅचरीज.
मयूर हॅचरीज, मयूर हॅचरीज, रवी जाधव,
स्वागत आहे तुमचं. कुठले आहात तुम्ही नेमकं?
मंचर.
मंचर म्हणजे आपल्याच उत्तर पुणे जिल्ह्यातले.
हो,
आणि इथं ज्या आम्ही कोंबड्या पाहतोय तर किती प्रकारच्या कोंबड्या आहेत साधारण?
12 जातीच्या कोंबड्या आहेत आपण इथं प्रदर्शनामध्ये ठेवल्यात.
हां हां
सर्व जातीच्या कोंबड्यांची पिल्लं आपल्याकडे मंचरमध्ये मयूर हॅचरीजमध्ये उपलब्ध आहेत.
हां हां. आणि आपण एक एक समजून घेऊया आता साधारण ही कुठल्या प्रकारचं, काय हिचं वेगळेपण आहे?
हां, हे सोनाली जाते, सोनाली गावरान म्हणून. तर वर्षाला 200 ते 220 अंडे देते हा 365 दिवसामध्ये.
वर्षाला? हां हां
आणि 80 ते 90 दिवसामध्ये याचं वजन वाढ होतं, एक 1100 ते 1200 ग्रॅम वजन होतं.
हां हां हां. बरं. दुसरी कुठली ही पुढच्या प्रकार?
दुसरी ही ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आहे.
हां हां
ब्लॅक ऑस्ट्रोलॉप फक्त अंड्यासाठी चालते जास्त करून.
हां हां
याला अंड्याचं प्रोडक्शन 260 ते 300च्या आसपास मिळतं.
हां
फीड आणि मॅनेजमेंट कसं आहे तुमचं त्याच्यावर डिपेंड.
हां हां हां. बरं. याचे अंड्याचा आकार साधारण आपल्या गावठी अंड्यांसारखा दिसायला पण, म्हणजे चित्रात दाखवल्याप्रमाणे.
गावरानसारखं सेम. हो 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 हो.
बरं. म्हणजे ही तुम्हाला फक्त अंडी खाण्यासाठी आणि ही मांसासाठी ही चांगली.
फक्त अंड्यांसाठी बेस्ट आहे. मांसासाठी पण चालते, अंड्यासाठी पण चालते. नाही, 2 in 1 purpose आहे.
हां हां
फक्त याला वजन वाढ थोडं स्लो आहे, याला वजन वाढ चांगलं आहे.
हां हां. छोटी पिलं घेताना साधारण तुमच्याकडनं जर घेतली तर याची प्राइस कितीला बसू शकते?
हां,
हे एक पिलू आहे
एक पिल्लू घेतलं तर आपल्या याच्यामध्ये 25 रुपयाला मिळतं आहे.
25 रुपयाला.
हो, याचं 35 रुपयाला आहे ब्लॅक ॲस्ट्रोलॉपचं.
हां हां. आणि याचं? बरं. हां हां. पुढचं?
पुढचा कावेरी जातीचा पक्षी आहे हा.
हां हां. कावेरीला सध्या बऱ्यापैकी मार्केट आहे म्हणजे.
हा कावेरीला मार्केट बऱ्यापैकी आहे. तर हा अंड्यासाठी पण चालतो, मांसासाठी पण चालतो.
हां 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 हां.
तुमचं मॅनेजमेंट व्यवस्थित असेल तर 220 प्लस तुम्हाला अंडी मिळून जातात.
अरे बापरे.
आणि 70 दिवसामध्ये 1300 ग्रॅम ॲव्हरेज वजन होतं त्याचं चांगल्यापैकी.
हां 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 हां. म्हणजे अंडे आणि मांस दोन्ही पण.
म्हणजे शेतकऱ्यांनी हा पक्षी जर नेला तर त्यांचं उत्पन्न चांगल्यापैकी वाढू शकतं आणि अंड्यासाठी पण चांगल्या प्रमाणात प्रोडक्शन आहे याचं.
हां. बरं. हा जो कोंबडा दिसतो किती वजन असेल साधारण याचं?
तो कोंबडा 4 किलोच्या आसपास असेल.
त्यांनी सुद्धा बांग दिलेली म्हणजे आपल्याला. हा, हा सांगितलं राईट.
त्यांनी सांगितलं हाय म्हणून. <laughs>
<laughs> म्हणजे पक्ष्यांना प्राण्यांना सुद्धा किती एक स्वतःची आयडेंटिटी असते. एक एक कितीला बसू शकतो आपल्याला एक किलो याचं?
25 रुपयाने आपण देतोय.
25 रुपयाला.
हो,
बरं बरं. आणि मागणी कशी आहे साधारण तुम्ही एवढ्या आता 12 प्रकारामध्ये तुम्हाला माहित असेल मागणी सर्वात
सध्या मागणी गिरिराजला, आपला कावेरीला सगळ्यात चांगली आहे.
काय बरं? त्याचं कारण काय म्हणजे?
अंड्यासाठी पण चालतो, मांसासाठी पण चालतो आणि रोगप्रतिकारशक्ती चांगली असल्यामुळं शेतकऱ्यांना जास्त प्रॉफिट याच्यातनंच होतं आहे.
हां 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 हां. पुढं गिरिराज दिसतंय, काय याचं वेगळं पण?
हा गिरिराजचं वैशिष्ट्य असं आहे, हा 60 ते 65 दिवसात मोठा होतो, 1200 ते 1300 ग्रॅम.
हां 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 हां.
आणि कलर सुद्धा याचे वेगळे दिसतात जरा, म्हणजे त्याचे पंख असतील किंवा त्याचं म्हणजे कलर सुद्धा त्याचा वेगळ्याच प्रकारचा वाटतो.
हो, आणि हा मल्टी कलरमध्ये येतो हा पक्षी, हा पण मल्टी कलरमध्ये येतो.
हां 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 हां. त्याचं वजन किती साधारण भरतं मोठ्या पूर्ण वाढ झालेल्या?
पूर्ण वाढ झालेल्याचं वजन असेल एक 3 किलोच्या आसपास.
3 किलोच्या आसपास. आणि हे पण दोन्हीसाठी, मांस आणि अंडी.
हो, याला अंडी थोडी प्रोडक्शन कमी आहे, मांसासाठी पण चालून जातं, पण कावेरी जात त्याच्यात बेस्ट आहे सगळ्यांच्या तुलनेमध्ये.
हां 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 हां. हा काहीतरी गिनी फाऊल म्हणजे कोंबडीमध्ये नाही मोडत, कोंबडीमध्येच, पण दिसायला साधारण तो आपल्या लांडोर सारखा दिसतोय, मोराची जी लांडोर असते दिसायला त्या पद्धतीत.
हे गिनी पावले आपण का कोंबडीमध्येच मोडतं हे. हां हां, नाही छोटं आहे.
छोटा एकदम. हां, जसं आपण पाहतोय आता.
हे आता विक्रीसाठी आपल्याला उपलब्ध आहे.
हां हां
याचं स्वतःची अंडी हे स्वतः उभवतं आणि पिल्लाचं प्रोडक्शन स्वतः काढतं, म्हणजे इन्क्युबेटरची आवश्यकता नाही त्याला लागत.
हां हां हां, बरोबर, गरज नाही.
हे आता याचं रेड कलरचं मीठ असतं आणि हे खाण्यासाठी सर्वात टेस्टी आहे.
हां,
3 स्टार 5 स्टार हॉटेलला आपण हा माल सप्लाय करतो कटिंगसाठी.
काय कारण म्हणजे त्याच्यामध्ये? हां हां हां. वजन जास्त, हाईट जास्त असं किती याचं?
एक 1.5 किलोच्या आसपास वजन होतं याचं.
आणि पूर्ण वाढ झाली कितीला साधारण विक्रीला?
1200 रुपये जोडीने आपण आता हे विकतोय मार्केटमध्ये, 600 रुपयाला एक.
अरे बापरे, म्हणजे जो 600 रुपयाला एक साधारण. आणि कावेरी साधारण कितीला जाते?
ते कटिंगला जर ठेवला तुम्ही तर किलोच्या रेटमध्ये विकला जातो.
हां हां
साधारणपणे आत्ताचं मार्केट आहे 175 रुपये किलो.
हां हां. म्हणजे तिच्यापेक्षा ही नक्कीच म्हणजे सगळ्यात महागडी आहे काही इथं असल्यापैकी.
आणि याचं रेड मीट आहे, हे सगळ्यात वेगळं आहे आणि खाण्यासाठी, हो खाण्यासाठी व्यवस्थित आहे.
हां, म्हणजे तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आणि टेस्टी खाणं. बरं बरं बरं. इकडं ब्रह्मा पाहूया आता, एक वेगळं नाव आहे म्हणजे थोडी पुढे गेले त्याची हाईट बीट पण रुबाबदार एकदम व्हाईट पूर्ण आहे. काय याचं वेगळेपण आहे?
हा कोलंबियन ब्रह्मा आहे.
दोन. हां
हा आपण आता विक्रीसाठी नाही ठेवलेला, याचा आपण प्रोडक्शन करतोय.
हां हां हां.
हा फक्त डेमोसाठी आणलेला आहे आता.
डेमोसाठी किती वेट असेल साधारण याचं पूर्ण वाढ झाले?
हो, याचं 6 किलो बॉडी वेट आहे.
हां
हा 10 किलो वजनाचा कोंबडा होतो, आता सध्या 6 किलोचा आहे.
हां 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 हां. आणि विक्रीला जर भविष्यात,
याला 400 ग्रॅमच्या आसपास फीड लागतं एका एका पक्षाला.
हां हां, विक्रीला भविष्यात जर तुम्ही ठेवला तर याची प्राइस काय होऊ शकते? म्हणजे पूर्ण वाढ झाली अंदाजे म्हणजे आपण,
आता ते कसं होतं त्याचा हॅच 5 ते 6 हजार रुपये जोडी, म्हणजे छोटे.
बापरे, हां, म्हणजे छोट्या याची म्हणजे तुम्ही कल्पना करू शकतो आपण का कोंबडी म्हणायला जरी कोंबडी असली तरी ती रेअर किती.
हां, नाही हा रेअर आहे. हां हां हां,
आणि तुम्ही आता याच्यावरती काम करताय म्हणजे जास्त हे तुम्ही स्वतःसाठी आणलेले आहेत सध्या आणि आज पहिल्यांदाच प्रदर्शनात ठेवले.
हो हो हो, स्वतःसाठी आणलेले आहेत. हा ह्या वर्षी प्रदर्शनात, पुढच्या वर्षी प्रदर्शनात आलो तर 100% हे मार्केटमध्ये तुम्हाला मिळतील.
हां हां, विक्रीला असतील. पुन्हा एकदा मला एकदा डिटेल सांगा ह्या पक्षाबद्दल.
हां, विक्रीला असेल. याचं कसं आहे, साधारणपणे तुमचं मॅनेजमेंट जर व्यवस्थित असेल तर 150 ते 170 अंडी तुम्हाला वर्षाला मिळून जातात.
हां हां. आणि हा दोन्हीसाठी चालतो
नाही नाही, मीटसाठी नाही चालत. हा हा शो पीस आहे.
मीठ सर, फक्त अंड्यासाठी शो पीस आहे. हां हां हा, म्हणजे तो एक कन्फ्युजन नको आहे.
तुम्ही कसं होतं, अँटिक पीस आहे हा.
हा अँटिक आहे, दिसायला सुंदरता आहे त्याची.
हां हां
आपण जर पाहिलं तर अक्षरशः त्याच्या अंगावरचे पिसारे असतील किंवा त्याची
हां, फार्म हाऊस वगैरे.
छबी असेल ती एक वेगळ्या प्रकारची, त्याच्यामुळे नक्कीच पण अंडी सुद्धा तेवढी पौष्टिक आहेत खायला.
आहेत आहेत.
प्राइसच जर आपण 5-6 हजाराच्या पुढे कदाचित त्याच्यापेक्षा वाढू शकते.
हो
म्हणजे आज जर तुम्ही म्हणत असेल तेवढे तरी. दुसरे एक दादा आहे आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहे.
हो, चालेल ना.
नमस्कार, मी शिंदे ॲग्रो फार्मचा अभिजित शिंदे. आता तुम्ही आला आहात की गावरान कोंबड्यांचा मॉल. एकाच ठिकाणी तुम्हाला सगळ्या गावरान जाती बघायला भेटतील. ज्यांचा जो बिझनेस पर्पज आहे, ज्यांना अंड्यांचा बिझनेस करायचा आहे, ज्यांना कटिंगचा बिझनेस करायचा आहे, तर इथं तुम्हाला सगळं मार्गदर्शन केलं जाईल. तुम्हाला काय करायचं आहे ह्याच्यावर जे काय आहे तेच मार्गदर्शन केले जाईल. नाहीतर आजकाल मार्केटमध्ये कुणी काही पाळतंय असं करण्यापेक्षा तुम्हाला काय नक्की आहे आणि तुमच्याकडे काय विकलं जाईल ते पद्धत आपण त्यांना समजून सांगतो.
हां हां बरोबर बरोबर.
त्यांचं सगळं ते नियोजन त्यांना दिलं जातं.
हां हां हां
एका दिवसाचे पिल्लं आपण सप्लाय करतो, एका महिन्याचे असतात.
हां
ज्यांना जर ब्रुडिंग जमलं नाही, काही शेतकऱ्यांना असतं की लाईट नसते, पाणी नसतं, याच्यामुळे ब्रुडिंग जमत नाही त्यांना, तर त्यांना आपण एका महिन्याचे पिल्लंसुद्धा सप्लाय करतो.
बरोबर. म्हणजे ज्याला कुक्कुटपालनामधलं किंवा नॉलेज काहीच नाही आणि ज्यांना आहे या सगळ्यांना नॉलेज पासून तर सेटअप उभारण्यापर्यंत तुम्ही मदत करताय.
नॉलेज आहे त्यांना पण. हां,
सेटअप उभारण्यापर्यंत त्यांना जर विक्रीला त्रास होत असेल, आता काही जणांना मार्केटिंग जमत नाही, काही शेतकरी असतात की बाबा आपल्याला व्हॉट्सअप नाही जमत आहे, मार्केटिंग करत नाही, तर आपण त्यांच्यासाठी जर आमचा माल जर तिथं चालला असेल तर त्याची गॅरंटी आम्ही घेत असतो की हा आमचा माल गॅरंटेड तुमच्याकडे
हां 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 बरोबर. हां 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 बरोबर. हां
कसं होतं, आमचा माल परत
आहे.
हां हां बरोबर.
विकला जाईल आणि शेतकरी परत आपल्याकडनं पिल्लं घेईल, या उद्देशाने आम्ही त्यांना मदत करतो मार्केटिंगसाठी.
हां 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 बरं बरं. साधारण एक कुठलाही पक्षी असेल त्यातला तर मिनिमम बजेट किती एखाद्या पक्षाचं? एक त्याला 100 याचं फार्म उभारायचं तर त्याचं मिनिमम बजेट किती असेल साधारण?
हां, आता कसं होतं, आपण कावेरी आता सध्या मार्केटमध्ये आहे चांगला ट्रेनमध्ये, तर कावेरी जर घेतला तुम्ही तर कावेरीचा पक्षी साधारणपणे 70 ते 75 दिवसात वाढ होतो त्याची आणि त्याला 135 ते 40 रुपयाच्या आसपास खर्च येतो आणि 1300 ते 1400 ग्रॅम वजन होतं त्याचं ॲव्हरेज.
हा, कावेरीच घेऊया आपण मार्केटला. हम्म, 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 हम्म. हां हां हां
मार्केटमध्ये आत्ता कटिंगला जर तुम्ही विकलात तर 170-75 रुपये किलोचा रेट आहे आणि लोकल मार्केटला विकायला आपण कुठं विकतो ते त्याच्यावर डिपेंड आहे शेवटी.
हम्म, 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 हम्म,
कटिंगला विकलं तर 70-75 रुपये रेट आहे, 170 175 रुपये आणि लोकलला विकलं तर 200 250 300 म्हणजे.
हम्म, हम्म. याच्यात बॉयलर प्रजाती तुम्ही ठेवलेल्या नाहीत जास्त?
नाही, बॉयलर नाही, फक्त गावरानमध्ये काम करतो.
हा, आपण जर सांगितलं प्रेक्षकांना तर खरं तर आपण बॉयलर खाऊन आपली तब्येत बिघडते.
हां
आपण पाहिलं अलीकडच्या काळामध्ये आजार पण वाढलेले आहेत.
हां, राणे साहेब
तर यामध्ये आपण ह्या ज्या व्हरायटी आहेत ह्या सगळ्या आपल्याला आरोग्यपूर्ण आहेत असं म्हणता येईल.
सर, तुम्हाला आता काय झालंय की आपला एक ट्रेंड चालू झाला आहे की आपण जुने कपडे घालायला चालू केले, जुन्या गोष्टी.
हां
आता आज पुण्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर गावरान कोंबड्याचे खानावळ जे चालू झालेले आहेत ते चालू झालेले आहेत, काही काही मोठे हॉटेल्स गेले त्याच्यात.
हां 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 आणि हायवेला म्हटलं तर पुन्हा एकदा आपण चुलीवरचं जेवण मागतो.
बरोबर.
हां
तर आता काय होतंय की आपल्या लहानपणी आपण गावरान कोंबडाच खायचो.
हां
आपले आई वडील जर आता बघत असेल तर एवढे आजारी लहानपणी कधी पडले नसायचो.
नव्हते.
आत्ताही आमचा तोच चाललाय की तुम्ही गावरान कोंबड्या खा, गावरान अंडी खा,
हम्म, हम्म, हम्म.
आणि निरोगी राहा.
त्याच्यामध्ये प्रोटीन युक्त तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटेल.
निरोगी राहा. येस.
तुम्ही एक अंड रोज जरी खाल्लं ना, तुम्ही आजारी अजिबात पडणार नाही, तुम्हाला डॉक्टरला जायची काही गरज नाही आहे.
हम्म, हम्म, गरज नाही.
जिममध्ये जे कोणी लोक जातात ना, ते आपल्याकडनं भरपूर गावरान अंडे घेतात, कारण सर्वात जास्त प्रोटीन्स ह्याच्यामध्ये भेटतात. मग तुम्ही जे पावडर खाता त्याच्यापेक्षा जास्त ह्याच्यामध्ये तुम्हाला पोट पण भरतं आणि तुम्हाला प्रोटीनयुक्त सगळं भेटतं.
हां, नक्कीच. प्रोटीनयुक्त आहार मिळतो. मला पुन्हा एकदा सांगा, तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल तर नेमकं तुमचं संपर्क क्रमांक आणि कुठल्या शहरामध्ये तुम्ही राहताय आणि कसं तुमच्यापर्यंत यायचं?
BASF कंपनीचे आदरणीय अण्णासाहेब शेगाडे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत.
सर, आपण पुणे जिल्ह्यामध्ये असतो. एक मंचरला आपला एक फार्म आहे मयूर हॅचरीज म्हणून, तिथे आपण एका दिवसाचे
हां
अनुप मोटरचे मालक आदरणीय राजू शेठ बनकर, आपणही सर्व
पिल्लं जे आहेत ते तुम्हाला तिथं सप्लाय केले जातात. आणि आपल्या एक शिक्रापूरला एक फार्म आहे,
हां,
शेतकऱ्यांचं या ठिकाणी आलात, आपले हार्दिक स्वागत.
तिथं तुम्हाला एक महिन्याचे सगळे पिल्लं, त्याच्या पुढचे सगळे पिल्लं तुम्हाला भेटून जातील.
बरोबर
तुमचा संपर्क नंबर सांगा एकदा.
तुम्हाला शिक्रापूरला जर आलात तर 9028682704 हा नंबर माझा आहे, अभिजित शिंदे मी आहे.
10 मिनिटाच्या आत या ठिकाणी लकी ड्रॉ होतोय. अजूनही काही शेतकऱ्यांना लकी ड्रॉचे कुपन घ्यायचे असतील तर शेवटचे 10 मिनिट बाकी आहेत.
तुम्हाला एका महिन्याचे सगळे पिल्लं भेटतील. रवी सर मयूर हॅचरीमध्ये हे करतील, ते तुम्हाला नंबर सांगतील.
यानंतर कोणालाही कुपन मिळणार नाही. आजच्या दिवसातली शेवटची 10 मिनिट.
माझ्याशी संपर्क करायचा झाला तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9860478290.
ज्यांच्या खिशात कुपन आहे, ज्यांनी कुपन घेतलेलं आहे, ज्यांचं कुपन अजून लिहिलेलं नाही, त्या
तर
तुम्हाला एक दिवसाचे पिल्लं मिळून जातील.
सर्वांना विनंती राहील आपलं कुपन लिहून ताबडतोब ड्रॉप बॉक्समध्ये टाकायचं आहे.
नक्कीच मी पुन्हा एकदा सांगतो, कृषी प्रदर्शनात आलात आणि काही अँटिक जर तुम्हाला पाहायला मिळालं नाही तर मग ते प्रदर्शन काय कामाचं नसतं. फक्त वेगवेगळ्या कंपन्या येतात, त्यांचे प्रोजेक्ट असतात, पण काहीतरी आरोग्यपूर्ण, आरोग्यासाठी चांगलं आणि दैनंदिन जीवनामध्ये जर तुम्हाला फायदेशीर अशा काही गोष्टी पाहायच्या असेल तर प्रदर्शनातून 2 दिवस आहे, त्यात तुम्ही या आणि नक्कीच असे काही वेगळे स्टॉल आहे. म्हणजे मला सगळ्यात आवडलेली गोष्ट म्हणजे कोंबडी हा पार्ट वेगळा जरी असला तर त्यातलं सुंदरता जी आहे त्या पक्ष्यांची, हे 2 पक्षी आहेत आणि मार्केटला या पुढच्या काळामध्ये हे पक्षी जर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या फार्म हाऊसला जरी आले तर काही त्यात नाविन्य नसणार आहे, कारण पैसा लोकांकडे प्रचंड आहे पण वेगळेपणा जपायचा असतो आणि त्यात तुमचं आरोग्य सुद्धा जपायचं असतं.
नाही, राईट, लोकांकडे पैसा आहे सर, पण लोकांना क्वालिटी पाहिजे असते.
नॅचरल. येस,
मग गावरांमध्ये तुम्हाला प्रोटीनयुक्त क्वालिटी पण भेटते, अंड्यांमधनं पण तुमचं घर सुदृढ राहतं. त्याच्यासाठी मी सगळ्यांना आवाहन करेल की तुम्ही गावरान खा, गावरान अंडीच घ्या. आज गावरान अंडा तुम्हाला 10-20 रुपयाला जास्त वाटत असेल, पण त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त प्रोटीन भेटणारी गोष्ट आहे ती. त्यामुळे सगळ्यांना मी आवाहन करतो की 2 दिवस राहिले, तुम्हाला गावरान कोंबड्यांचा मॉल हा पहिल्यांदा भारतात आपण उभा केलेला आहे.
नक्कीच.
तिथे सगळ्या गावरान जाती तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला भेटतील. त्याच्यामध्ये ज्यांचे फार्म हाऊस आहेत, रिसॉर्ट आहेत, त्यांच्यासाठी वेगळी आपण बदक आणि टर्की जात ठेवलेली आहे. त्यामुळे आणि तुमचा जर गोट फार्म असेल, त्यांचा कुक्कुट फार्म असेल, ज्यांचा गाईचा फार्म असेल, तर त्यांनी नेमकं टर्कीचे पिल्लं त्यांच्या फार्मवर ठेवले पाहिजेत.
या ठिकाणी हिरो कंपनीच्या मोटरसायकलची चावी
तर टर्की अशी जात आहे की ते सिक्युरिटी गार्डचं काम तुमच्या फार्म हाऊसवर करते.
नक्कीच. तर गावरान खा, सुदृढ राहा, कारण आपण साधं खातो, स्वस्तातलं खातो आणि आजारी पडून लाखो रुपये डॉक्टरांना खर्च करतो.
सापडलेली आहे. अनेक वेळा सूचना देऊन सुद्धा ती चावी कोणी न्यायला आलेली नाही.
त्यासाठी गावरानकडे पुन्हा एकदा या असं दादांनी सांगितलंय.
अशी चावी स्वागत कक्षाच्या जवळ आहे, घ्यायची असेल त्यांनी घेऊन जायची.
तुम्हाला पुन्हा जर 2 दिवस आता राहिलेले आहेत प्रदर्शनाच्या आणि या सगळ्या गोष्टी आहेत, शेवटी मी फक्त दाखवतोय कारण आपला फोकस जो होता तिकडच्या कोंबड्यांचा तो झालेला आहे.
शेवटचे 5 मिनिट बाकी आहेत.
इकडच्या काही गोष्टी फक्त दादा आम्हाला थोडक्यात सांगा.
शेवटचे 5 मिनिट बाकी आहेत. ज्यांना कुपन घ्यायचं आहे
कडकनाथ, पण आता कडकनाथ मार्केटला थोडी डाऊन झालेली मधल्या काळात.
सर, काय झालं आहे की थोडंसं मार्केटिंग बॅड झाल्यामुळे
त्यांना विनंती राहील लवकरात लवकर कुपन घ्यायचं आहे.
हां
कडकनाथ हे काहीतरी हाईप केल्यामुळे कडकनाथचं मार्केट डाऊन झालेलं आहे.
हां हां
आपण घेतलेलं कुपन
कडकनाथ हा खूप सुंदर प्राणी आहे,
हां
नाव नंबर लिहून ड्रॉप बॉक्समध्ये
कोंबडी आहे. त्याचं मीठ हे चरबीलेस असतं,
हां
टाकायचं आहे.
त्याला खायला काळ्या कलरचं असतं, पण खायला एकदम हाय प्रोटीन त्याच्यामधून तुम्हाला भेटतं.
हां
त्याच्या अंड्यांमधून पण हाय प्रोटीन तुम्हाला भेटतं.
याचा थोडं बॅड इम्प्रेशन लोकांमुळे म्हणून त्याचं मार्केट थोडं डाऊन आहे, पण आज आमच्याकडे भरपूर मागणी आहे. हॉटेल्समध्ये आमच्याकडनं भरपूर लोक घेऊन जातात. खूप शेतकरी याचा मोठे मोठे फार्म्स पण आमच्याकडे आत्ता चालू आहे.
बॅड मार्केटिंग झाल्यामुळं आपल्याकडे ग्रामीणला चालला नाही तो.
चालत नाही.
दुसरा हा कुठला पक्षी आपण? बटेर, तितर म्हणजे आपल्याला.
बटेर बटेर.
बटेर, तितेल, जॅपॅनीज कॉइल्स असं त्याला म्हणतात.
हां हां
याचीही मीट पर्पज, ह्याला हाय प्रोटीनच ह्याचे अंडे आणि याचं मीट आहे.
हां हम्म, हम्म.
याची वाढ फक्त तुम्हाला 260 ते 300 ग्रॅमपर्यंत जातं फक्त 40 दिवसामध्ये.
हम्म.
आणि अंड्यांचं प्रोडक्शन याला भरपूर आहे.
हां हां याची अंडी पण पौष्टिक.
याच्या अंड्यांची साईज तुम्ही बघत असाल तर ही अंड्याची साईज आहे.
हां हा, आपण क्लोज दाखवूया थोडंसं जरा. अगदी आपण जुन्या हडक्या ज्या गोट्या असायच्या खेळायच्या त्या
हा हा,
बरोबर बरोबर सर, हे एवढं पौष्टिक असं तुम्ही 4 अंडे खाल्ले म्हणजे हे अंड्यासाठी एवढं पौष्टिक याचं भेटतं.
आकाराचं साधारण आहे. म्हणजे एवढं पौष्टिक असते. हां हां एका अंड्याचं पोषण मूल्य त्यातून मिळतं.
याचं मीठ पण तोच प्रकार आहे.
अरे बापरे! एक पिल्लू साधारण आपण विक्रीला.
आणि अजून एक मिथ तुमचं होतं की आज लोकांना कळतं की काळं अंड, कडकनाथचं काळं अंड असतं, तर
हां हां हां
काळा अंडा नसतं.
कडकचं काळं अंड नसतं, कडकनाथ ही गावरानच कोंबडी आहे, त्याचं हे अंड असं असतं.
हां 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 हे पुन्हा एकदा आपण दाखवूया.
त्यामुळे काळं अंड हे मिथ सगळ्या लोकांनी काढून टाकावं.
हां हां हां
गावरान जाती आहेत, गावरानसारखंच अंड असतं.
बरोबर. तिसरी आता ही पुढचं काय मिले प्लेअर.
सर ही बेल्जियमची जात आहे, बेल्जियमची मिलीफ्लेअर असं म्हणतात.
हां हां
ही आत्ता पूर्ण अडल्ट आहे.
हां
ही मादी आहे, नर आहे. यांच्या अंड्यांचं प्रोडक्शन सुद्धा चालू आहे.
हम्म, हम्म.
हे फक्त शो पर्पज आहे.
हम्म, हम्म.
काय तुम्ही आत्ता बघत असाल की ते खूप सुंदर आहे.
दिसायला सुंदरता दिसते, कलरफुल आहेत. म्हणजे जसे मोठे पक्षी आपण ते पाहिले तसे.
ज्यांचं
सर्वात सुंदर, सर्वात
हां
राईट राईट राईट
छोटी कोंबडी.
हां म्हणजे हे लोक शो पीस म्हणून पाळत असेल.
शो पीस, ज्यांचं ऑर्गोटुरिझम आहे, ज्यांचं हॉटेल आहे, रिसॉर्ट आहे ना, त्याच्यासाठी हे तुम्ही ठेवू शकता.
हां हां येस येस येस. आपण क्लोज थोडंसं पाहूया. हिचे ह्या कोंबडीचे पाय पहा कसे अतिशय सुंदर आहेत, खाली असे पसरट आणि त्याच्यावरती सुद्धा ते पंख वेगळ्या कलरचे दिसत आहेत. सर पुढचे काय ते Indian road runner.
Indian Duck.
Sir आपल्याकडे ना 2 बदकाची जाती आहेत, ह्यांचं स्वतःचं आपल्याकडे पॅरेंट स्टॉक आहेत.
हां हां हां
आता हा इंडियन रोडरनर बदक आहे, याचं अंड्यांचं प्रोडक्शन 250 ते 300 अंडे तुम्हाला वर्षाला भेटून जातं.
हम्म, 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 हम्म,
आणि दुसरा आहे व्हाईट पिकिंगचा बदक. हे दोन्ही बदकं आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हम्म,
हे शो पर्पज पण लोक आपल्याकडनं घेऊन जातात त्यांच्या फार्म हाऊसमध्ये, रिसॉर्ट्समध्ये ठेवण्यासाठी.
हम्म, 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 हम्म.
याचं अंड्यांचं प्रोडक्शन पण चांगलं आहे आणि अंडं पण याचं चांगलं प्रोटीनयुक्त आहे.
हां हां हां
याचं मांस पण खाल्लं जातं.
आणि आता ह्या बाजूला सुद्धा काही पक्षी दिसतात, हे कुठले आहेत दादा मला सांगा जरा ह्या बाजूचे.
ही टर्की आहे सर, ऑस्ट्रेलियन टर्की याला म्हणतात.
हां हां
तर ही मादी आहे, हा नर आहे.
हां
हा मोराच्या पिसारासारखा तुम्हाला दिसत असेल आता, इतका सुंदर प्राणी आहे हा.
हां हां हां
ॲक्च्युली आहे ना फार्मचा सिक्युरिटी गार्ड आपण यांना म्हणतो.
हां हां
तुमचं जर मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचा जर गाईचा गोठा वगैरे सगळ्या गोष्टी असतील ना, त्याच्यासाठी हा साप, विंचू या सगळ्यांपासून संरक्षण करतो.
हां हां हां
याचं काम एकच आहे की तो ज्या ठिकाणी तुमचा माणसाची नजर जाणार नाही त्या ठिकाणी हा पक्षी जातो आणि प्रत्येक ठिकाणी कानाकोपऱ्यामध्ये फिरून फिरून सगळे विंचू, साप, गोचीड जे काय आहे त्याचं संरक्षण करतो.
हां म्हणजे आपल्याला जे आपल्या परिसरात जे धोकादायक छोटे किडे आहेत, प्राणी आहेत, हां हां,
किडे जे तुमच्या गाईला किंवा तुमच्या कुक्कुटपालनाला, तुमचा जो कुठला गोठा असेल किंवा ह्याच्यासाठी आहे ना, सर्वात बेस्ट आहे.
तर हा त्याचा अन्न म्हणून सगळं खातो.
बरोबर. हा सिक्युरिटी गार्ड आहे, याला तुम्हाला पैसे द्यायचे नाही, काय नाही, हा 24 तास आहे.
सिक्युरिटी गार्ड. हां हां
आता तुम्ही आणि मी आणि आम्ही एका घरामध्ये राहतोय तर हा आपल्याला ओळखतोय, तो आपला अटॅक करणार नाही.
हां, बरोबर.
पण बाहेरचा माणूस आला की हा त्याच्यावर धावून जातो.
हां हां
धावून जातो म्हणजे काय की बाहेरचा कोणीतरी अटॅक म्हणजे माणूस आलेला आहे, तो आरडाओरडा करतो, जेणेकरून तुम्ही अलर्ट राहता की बाहेरचं कोणीतरी आलेलं आहे.
हां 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 हां
म्हणजे हा बिनपिगारी फुल अधिकारी सिक्युरिटी गार्ड आहे. तर ज्यांचा फार्म असेल तर त्यांनी नक्की आमच्याकडनं पिल्लं घेऊन जावा.
हां, अरे बाप. हां
आत्ता पिल्लंसुद्धा विक्रीला अवेलेबल आहेत.
हां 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 हां
तुम्हाला सगळे, तुम्ही ज्या त्या गावरान मॉलमध्ये आलेला आहात, इथं जे काय आहे त्याचे सगळं अवेलेबिलिटी आमच्याकडे आहे.
हां हां,
त्याचे सगळे पॅरेंट स्टॉक आपण मेंटेन केलेले आहेत.
नक्कीच. तर प्रदर्शनात तुम्ही आल्यानंतर ह्या स्टॉलला नक्की भेट द्या आणि इथं आल्यानंतर कोंबडीच्या ह्या 12 प्रकारच्या जाती, त्यानंतर तुमच्या सौंदर्य फुलवणारे किंवा सौंदर्य तुमच्या फार्म हाऊसला सौंदर्य वाढवणारे काही पक्षी आहेत, हे सगळ्या गोष्टी तुम्ही आल्यानंतर पहा, स्वतः विकत घ्या आणि आपल्या फार्म हाऊसला घेऊन जाऊ शकता. त्यासाठी दादांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे नंबरसुद्धा आपल्याकडे आहेत. तर आपण इथंच थांबणार आहोत, पण आल्यानंतर नक्की या ठिकाणी तुम्ही भेट द्या. हां बोला.
ही
2 दिवस फक्त आता राहिलेले आहेत. रविवारचा आणि उद्याचा दिवस खूप इम्पॉर्टंट आहेत. खूप शेतकरी आपल्याकडे येऊन गेलेले आहेत आणि त्यांना आता हा पक्षी आवडलेला आहे. तर आपण आता हा पक्ष्यांचा जो काही रेट ठरलेला आहे तो उद्या ह्याचा लिलाव चालू करणार आहे आपण शनिवार आणि रविवार. तुम्हाला जेवढे आत्ता इथे 12 जाती दिसत आहेत त्या सगळ्यांचा लिलाव आपण शनिवार रविवारमध्ये करणार आहोत.
नाही नाही, ब्रह्मा आणि
ब्रह्मा आणि मिनी फ्लेअर सोडून
ते
मिनीफ्लेक्स सोडून, हां
हे अँटिक पीस आहेत
सोडून, कारण ते दुर्मिळ, पण पुढच्या वर्षी नक्की मिळतील आम्हाला ते.
ते सोडून बाकी सर्व जाती आहेत ना, हो पुढच्या वर्षी नक्की मिळेल.
सर, पुढच्या वर्षी नक्की भेटतील, त्याचं प्रोडक्शन चालू आहे. चालतंय.
तर निलावात सहभागी व्हा आणि हे आपल्या आपल्या घरी घेऊन जा, टर्की, गिनी फॉल.
आणि गावरान कोंबड्यांचा आस्वाद घ्या.